गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या माले इथं व्यवसायामध्ये धुमसत असलेल्या वादातून डोक्याला बंदूक लावून मारहाण करण्याची घटना घडली आहे. मारहाणीचा व्हिडिओ देखील करण्यात आलाय. संशयितांनी लाकडी काठीनं, रॉडनं पाठीवर, पायावर वर्मी घाव घालत वळ उठेपर्यंत मारहाण केली आहे. तसंच गाव सोडून जा आणि पीडित व्यक्तीच्या पत्नीबद्दल अनुद्गार काढले आहेत अशी धमकी संशयितांकडून देण्यात आल्याचा गुन्हा हातकणंगले पोलिसात दाखल झालाय. ही घटना माले तालुका हातकणंगले इथल्या बाबा हॉटेलमध्ये घडली आहे. मेनू कार्ड बघण्याच्या कारणावरून ही घटना घडली असून फिर्यादी अभिषेक छत्री भोपारी, वय 24, राहणार नेपाळ, सध्या राहणार हेरले, तालुका हातकणंगले यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. याबाबत संशयित आरोपी टिपू सुलतान खतीब, मोहम्मद कुरेशी, प्रवीण नाथा पाटील, मनोज संजय कांदे यांच्याविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. हॉटेल मालक हे तिघे भाऊ असून हॉटेलबाहेर सत्ताधारी मंत्री, खासदार, आमदार यांच्यासह राजकीय नेत्यांचे फोटो लावून तो दहशत पसरवत असल्याचं नागरिकांतून बोललं जातंय. 17 मार्च रोजी दुपारी 3 वाजता कोल्हापूर सांगली मार्गावरच्या मालेगावच्या हद्दीत हॉटेल बाबा नावाचं बार आणि हॉटेल आहे. हॉटेल नजीक असलेल्या पानटपरीत फिर्यादी अभिषेक छत्री भोपारी हा थांबला होता. त्याला संशयित आरोपी मनोज कांदे यांना हॉटेलमध्ये बोलवून घेतलं. तो मेनू कार्ड बघत असताना संशयित आरोपी मोहम्मद कुरेशी, प्रवीण पाटील आणि मनोज कांदे यांनी फिर्यादी अभिषेक याच्यासोबत असलेल्या जितू कुमार याला हॉटेलचं मेनू कार्ड का बघितलास असं म्हणून काठीनं आणि लोखंडी रॉडनं पाठीवर, पायावर मारहाण करून जखमी केलं. तसंच संशयित आरोपी टिपू सुलतान खलिफा यानं अभिषेक याच्या डोक्याला मिलिटरी चॉकलेटी रंगाची पिस्तूल लावून दारू पाजली आणि त्याचा व्हिडिओ काढला. त्याच्यासोबत असलेल्या जितू कुमार याला तुम्हाला चाचांनी पाठवलंय असं म्हणत फिर्यादी अभिषेक याला जबरदस्ती करून तू आणि तुझी बायको उद्याच्या उद्या निघून जा आणि त्याच्या बायकोबद्दल अनुद्गार काढले अशी धमकी दिल्याची तक्रार हातकणंगले पोलिसात दिली असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.